खरं तर माहिती आहे का, अंतरवाली सराटीमधली ही परिस्थिती खूप गंभीर आहे आणि दादाची तब्येत तर खूप जास्त खालावलेली आहे आणि दादासोबतच असंख्य जे समाज बांधव बसलेले आहेत, मावळे बसलेले आहेत दादा समर्थनार्थ, त्यांची सुद्धा तब्येत अत्यंत खालावली आहे. तरी सुद्धा हे सरकार म्हणजे आंधळ्याचं सोंग घेत आहे. खरं तर अजूनही हे मराठ्यांना गृहीत धरत नाहीत असं आम्हाला वाटत आहे. का तर यांनी जर मराठ्यांना गृहीत धरलं असतं तर यांनी जर मागच्या निवडणुका बघितल्या असतील किंवा विधानसभा असो किंवा लोकसभा, ह्या फक्त हे आपल्या मराठा समाजाच्या जीवावर निवडून आलेले आहेत. तरीही समाजाला हलक्यात घेत आहेत. पण आता जरांगे पाटलांनी सांगितले की 2-3 तासामध्ये जर का तुम्ही कुठला निर्णय नाही दिला तर आम्ही आमच्या पद्धतीने लढूयात, म्हणूनच यांनी निश्चितच हलक्यात नाही घ्यायला पाहिजे. खरं तर फडणवीसांना आम्ही सांगू इच्छितोय की तुम्ही मराठ्यांना गृहीत धरत नाहीयेत. खरं तर ही तुमची खूप मोठी चुकी आहे. खरं तर जरांगे पाटलांनी तुम्हाला आज खूप मोठी संधी दिलेली आहे. संधीचं सोनं कसं करावं हे तुम्हाला कळत नाही. खरंच जर तुम्हाला संधीचं सोनं करायचं असेल, तुम्हाला जर संधीचं सोनं करून तुम्हाला मोठं व्हायचं असेल, तुमचं सरकार टिकवायचं असेल, तुमचं राज्य, तुमचं केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडेही सरकार आहे, सरकार जर तुम्हाला टिकून ठेवायचं असेल आणि तुम्हाला जर किंग मेकर व्हायचं असेल तरी तुमच्यासाठी पाटलांनी आणून दिलेली एक संधी आहे आणि त्या संधीचं कसं सोनं करायचं हे तुमच्या हातात आहे. आणि निश्चितच तुम्ही जर या संधीचं सोनं कराल तर निश्चितच समाज तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पण जर का तुम्ही संधीचं सोनं नाही कराल तर तुम्हाला भुईसपाट करायला सुद्धा समाजाला वेळ लागणार नाही, हे आज आम्ही इथे तुम्हाला सांगू इच्छितोय. कारण समाजाला हलक्यात घेऊ नका हे, कारण हा आमचा हा समाज कोटीने एकत्र येतो हे तुम्ही मागील काळामध्ये बघितलेले आहे. आता असं नका समजू की बहुतांश समाज आमच्या पक्षामध्ये आलेला आहे. जरी आमचा समाज तुमच्या पक्षामध्ये असला तरी सुद्धा तो आज पाटलांसोबत आहे आणि पाटलांसोबत असल्यामुळे जेव्हा पाटील जेव्हा किंवा आवाज येईल तेव्हा सगळा हा समाज रस्त्यावर उतरायला तयार आहे आणि कुठल्याही स्टेजला तयार नाही जायसाठी तयार आहे. आज फक्त समाज यासाठी शांत आहे की पाटलांचा शब्द हा प्रमाण आहे समाजासाठी आणि पाटलांनी समाजाला सांगितलेलं आहे की तुम्ही कोणी आक्रमक व्हायचं नाही आणि तुम्ही संयमाने घ्यायचे, मी आहे ते मी सगळं बघून घेईन, म्हणून हा समाज आक्रमक झालेला नाही.
प्रथम जे जिजाऊ सगळ्यांना जे शिवराय, हे जे सरकार आता स्थापित झालेलं आहे, सरकारच्या मनासारखं सगळं झालेलं आहे राजकारणामध्ये, पण ते मराठ्यांचा अंत बघत आहे आणि सरकारनं हा अंत बघायला नाही पाहिजे. आणि सरकारनं असं कधीच गृहीत धरू नाही की मनोजदादाच्या मागे 6 कोटी मावळे आहेत आणि मनोजदादा आज महाराष्ट्राचं दैवत आहेत. प्रत्येकाच्या देवघरामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांचा फोटो की हे आमचे दैवत आहेत, कारण की सगळ्यांच्या मुलाबाळाच्या भविष्याचा प्रश्न मनोजदादा सोडवणार आहेत. त्यामुळे आजच्या भविष्यातले दैवत आणि देव ते मनोज जरांगे पाटीलच आहेत असं सरकारना सांगण्याचा वारंवार का वेळ येते की सरकार हे खेळीमेळीचं करतंय की हे बसतात, हे करतात, हे निपटतंय, बसतात, मीडियावाले येतात, दाखवतात. सरकार याला कोणतंही गांभीर्याने घेत नाही. जर सरकारला इशारा दाखवायचा असेल तर दादाने आम्हाला नुसतं आवाज द्यावं आणि त्यांनी की सांगावं की तुम्ही रस्त्यावर काय उतरून करायचे तर करा. 6 कोटी मराठे दादासोबत आहेत. तर सरकार हे कोणतंही गांभीर्याने जर नसेल घेत तर महाराष्ट्रातल्या महिला भगिनी सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ह्या महाराष्ट्रातल्या रणरागिणी एवढ्या आक्रमक आहेत तर हे सरकारलाही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
त्यांनी जरी आजपर्यंत म्हणले असेल की महिला काय करतील म्हणून, तर त्यांना हे लाडक्या बहिणी मनोजदादा जरांगे पाटलाचे आहेत हे दाखवून देतील सरकारला. आणि फडणवीस साहेबांनी हे गांभीर्याने घ्यायला पाहिजे. लवकरात लवकर हे सातव्या वेळेचं उपोषण आहे दादाचं. हा जो विषय आहे आरक्षणाचा, त्यांनी हे कायदा पारित करून लवकरात लवकर हा विषय संपवायला पाहिजे. पण वारंवार सरकार का अशी वेळ आणतंय दादावर की वारंवार उपोषण करायला लावतं, ही वेळ आणू द्यायला नाही पाहिजे सरकारने.